सर्व भावी शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनींना माझा नम मनापासून नमस्कार. आजचा क्लास हा आपण गणित विषय घेऊन आलो आहोत. अगदी काही दिवसांनीच आपली एक्झाम होणार आहे आणि ज्यांना गणितातला अगदी ग जरी माहीत नसेल तरी आपण तो कव्हर करून घेणार आहोत. कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त प्रॅक्टिस कशी करता येईल याच्यावर आपला भर असणार आहे. अगदी ज्याला बेसिकपासून गणित शिकायचं असेल तरी पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी अगदी चांगल्या प्रकारे गणित समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण fraction म्हणजेच काय तर अपूर्णांक. अपूर्णांक काय असतो, ही कन्सेप्ट काय असते हे आपण अगदी क्लिअर समजून घेऊया. मला माहिती आहे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना चांगल्या प्रकारे माहीत आहे, पण ज्यांनी अगदी आत्ताच अभ्यासाला सुरुवात केली आहे आणि ज्याला काहीच माहीत नाही गणितातलं त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर बघा अपूर्णांक, आता पूर्ण म्हणजे काय तर अशी पूर्ण बघा एखादी पूर्ण वस्तू आणि अपूर्ण म्हणजे एखादी वस्तू अपूर्ण म्हणजे ती अर्धी किंवा आपण म्हणतो पाव किंवा पाऊण, त्याला म्हणायचं अपूर्णांक. अपूर्ण म्हणजे पूर्ण नाही, अपूर्ण म्हणजे काय पूर्ण नाही. तर बघा आपण त्यामध्ये आपल्याला हाफ, क्वार्टर, बघा आता इथं ह्या ठिकाणी आपण एखाद्या वस्तूचे दोन भाग केले त्याला म्हणायचं आपण हाफ. त्यानंतर त्याच वस्तूचे जर आपण समान चार भाग केले म्हणजे बघा एक अशी पूर्ण वस्तू आहे त्याचे समान भाग केले म्हणजे टोटल पार्ट किती केले आपण फोर, आणि त्यातून फक्त आपण वन पार्ट सिलेक्ट केला म्हणजे आपण फोर मधून वन. बघा आपण लहान असताना किंवा शालेय जीवनात असताना आपण म्हणायचो ना की मला इतक्यापैकी इतके मार्क पडले, म्हणजे टोटल मार्क टोटल जे असतात ते खाली आणि त्यामधून पंधरा मिळाले, त्यामधून अठरा मिळाले, त्याला म्हणायचं अपूर्णांक. म्हणजे पूर्ण वीस नाही मिळाले तर काय मिळाले अठरा मधून वीस मधून अठरा मिळाले अशा पद्धतीने. म्हणजे ह्या ठिकाणी सुद्धा बघा टोटल पार्ट होते चार आणि त्याच्यापैकी एक म्हणजेच त्याला म्हणायचं वन बाय फोर. आणि हे असणार आहे क्वार्टर, क्वार्टर म्हणजेच काय पाव, काय हे असणार आहे पाव, म्हणजेच हा झाला हाफ, याला म्हणायचं हाफ. त्यानंतर वन बाय फोर याला म्हणायचं क्वार्टर. त्यानंतर आता बघा one by four, one by four, one by four असं जर आपण थ्री टाइम घेतलं तर हे किती होणार बघा. आता डेनॉमिनेटर सेम आहे म्हणून तो आपण ॲज it is लिहिणार आणि फक्त थ्री थ्री बाय फोर म्हणजेच हा आहे आपला थ्री क्वार्टर. क्वार्टर क्वार्टर किती टाइम घेतला थ्री टाइम, म्हणून याला म्हणायचं थ्री क्वार्टर. थ्री क्वार्टर म्हणजे आपण त्याला काय म्हणतो पाऊण, म्हणजे एक होण्यासाठी एक होण्यासाठी काय तर एक पाव भाग हा कमी आहे त्याला म्हणायचं थ्री क्वार्टर. बघा मग थ्री क्वार्टर पण आपल्याला समज समजण्या समजलं. मग आता ज्यावेळेस आपण fraction बघतो त्यावेळेस one by two, one by four आणि थ्री बाय फोर ह्या fraction आपल्या त्याची सुरुवात होत जाते. बघा त्यानंतर अपूर्णांकांची बेरीज करायची असेल किंवा वजाबाकी करायची असेल, काय सांगते बघा मी, अपूर्णांकांची बेरीज करायची असेल किंवा वजाबाकी करायची असेल तर त्यांचा जो काही छेद असतो, त्यांचा जो काही डेनॉमिनेटर असतो तो आपल्याला इक्वल करावा लागतो. म्हणजे बघा, ज्यावेळेस three by four plus two by four म्हणजे डेनॉमिनेटर सेम असेल तरच त्याचे ॲडिशन होतं, अदरवाईज कुठल्याही अपूर्णांकाचं ॲडिशन होत नाही, कुठल्याही अपूर्णांकाचं ॲडिशन होत नाही किंवा सबट्रॅक्शनही होत नाही. जर मग छेद समान नसेल तर मग असं काय करणार समजून घ्या. Two by three plus two by five दिलेला आहे. आता ह्या अपूर्णांकाची आपल्याला ॲडिशन करायची किंवा बेरीज करायची, यावेळेस काय करावं लागेल आपल्याला छेद समान करावा लागेल. छेद समान करण्यासाठी काय आहे तर दुसऱ्याच्या छेदाने पहिल्याच्या अंशाला पण आणि छेदाला पण गुणायचं. बघा कसं, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा अधिक तीन दुने सहा आणि तीना पाचे पंधरा. बघा आता दोघांचा छेद समान झाला. आता फक्त अंशांची बेरीज करायची, छेदाची नाही. मग आता सहा, दहा आणि सहा झाले सोळा आणि छेद जसाला तसा पंधरा आला का? अशा पद्धतीने आपण बेरीज करू शकतो. किंवा वजाबाकी जरी करायची असेल, चार छेद पाच वजा एक छेद तीन असं जरी असेल बघा आता, तरी ह्या ठिकाणी आपल्याला वजाबाकी करता येणार नाही. या ठिकाणी सुद्धा आपल्याला छेद समान करावा लागेल. तीनाने चार त्रिक बारा आणि पाच त्रिक पंधरा आणि वजा पाच एक पाच आणि पाच त्रिक पंधरा, छेद झाले समान. आता बारामधून आपण पाच वजा करून छेद एकच वेळा ॲज it is लिहिणार आणि बारामधून पाच गेले तर सेवन बाय फिफ्टीन म्हणजे सात छेद पंधरा हे आपलं असं उत्तर येणार. बघा मी तुम्हाला रूल समजावून सांगते, मला माहिती अगदी हे बेसिक होतंय, पण रूल समजले तर आपण कुठलंही किती मोठ्यात मोठं गणित सोडवू शकतो. मग हे झालं ॲडिशन सबट्रॅक्शनच्या बाबतीत, हे झालं ॲडिशन सबट्रॅक्शन. बघा ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन करत असताना छेद समान पाहिजे, त्याच्याशिवाय आपल्याला सॉल्व्ह करता येणार नाही. मग मल्टिप्लिकेशन करत असताना, मल्टिप्लिकेशन किंवा डिव्हिजन करत असताना बघा जर असं असेल three by four into four by two असं असेल, ह्या वेळेस अंशा अंशांचा गुणाकार होईल आणि छेदा छेदाचा गुणाकार होईल, म्हणजे चार त्रिक बारा आणि चार दोन्ही आठ. आणि पुन्हा हे दोघं जर नंबर एकाच टेबलमध्ये असतील तर पुन्हा आपण त्याला डिवाइड करणार, म्हणजे किती चाराच्या चार, फोर थ्री ज ट्वेल्व आणि फोर टू ज eight, three by two, three by two हे त्याचं उत्तर असणार आहे. आणि मग डिव्हिजन करत असताना काय होईल, समजा असं काहीतरी आहे fifteen by fifteen by three divided by divided by आपण वन बाय थ्री घेऊया. बघा जर म्हणजे पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाने भागणे म्हणजेच काय की पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या व्यस्ताने गुणणे, व्यस्ताने गुणणे म्हणजे हेच सोडवत असताना काय होईल, पहिला अपूर्णांक जसा तसा लिहायचा आणि दुसऱ्या अपूर्णांकाचा व्यस्त घ्यायचा. व्यस्त म्हणजे काय तीन छेद एक. आणि आता गुणाकार करतानाचा रूल आपल्याला माहिती, दोघांचा गुणाकार म्हणजे अंश अंशाचा गुणाकार पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि छेदा छेदाचा गुणाकार तीन एक तीन. आता पुन्हा ही जी संख्या आहे पंचेचाळीस ही संख्या तीनने डिव्हिजिबल आहे, तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण भाग देऊन द्यावा लागेल तीन एक तीन आणि तीन पाचे पंधरा, म्हणजे उत्तर काय येणार आहे आपलं पंधरा. उत्तर काय येणार आहे पंधरा. म्हणजे बघा अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी करायची असेल तर छेद समान करायचा आणि अपूर्णांकाचा गुणाकार करायचा असेल तर अंश अंशाचा गुणाकार छेदा छेदाचा गुणाकार, आणि अपूर्णांकाचा जर भागाकार करायचा असेल तर पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या व्यस्ताने गुणणे. काय? पहिल्या अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाच्या व्यस्ताने गुणणे. या पद्धतीने आपण अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार अशा पद्धतीने आपण सोडवू शकतो. I hope तुम्हाला समजलं असेल. बघा ही बेसिक गोष्ट आहे, ही जर बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहीत असेल तर पुढचे कोणतेही सम तुम्हाला सोडवता येतील.